आगामी खोपोली नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाला मोठी ताकद मिळाली आहे. शिवसेना पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते प्राध्यापक मुकेश रुपवते आणि त्यांची पत्नी सोनिया रुपवते यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. या प्रवेशामुळे खोपोलीमध्ये भाजपची संघटनात्मक ताकद लक्षणीय वाढणार असल्याचा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केला. भाजपच्या वतीने आयोजित प्रवेश कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांनी रुपवते दाम्पत्याचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. खोपोली नगर परिषद निवडणुकीत भाजप विजयी होण्यासाठी हा प्रवेश महत्त्वाचा टप्पा आहे. अनुभवी आणि सक्रिय कार्यकर्त्यांच्या सहभागामुळे पक्ष अधिक सक्षम होईल, असे ते म्हणाले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस प्रकाश बिनेदार, खोपोली प्रभारी सुनील घरत, खोपोली निवडणूक प्रमुख यशवंत साबळे, शहराध्यक्ष अजय इंगुलकर, मनीष खवळे, सनी यादव, प्रसाद पाटील, इंदरमल खंडेलवाल, काशीनाथ पारठे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. रुपवते दाम्पत्याच्या नेतृत्वाखाली आलेल्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशामुळे खोपोलीतील राजकीय समीकरणे अधिक रंगतदार होणार असून आगामी निवडणुकीत भाजपची मोर्चेबांधणी अधिक मजबूत झाल्याचे स्पष्ट झाले आहे.
नमस्कार, मी सोनिया मुकेश रुपवते, प्रभाग क्रमांक 5 या प्रभागातून मी इच्छुक उमेदवार आणि मी साहेबांचं आभार व्यक्त करते की त्यांनी मला पक्षात घेऊन जी एक संधी दिलेली आहे, तर मी साहेब तुम्हाला प्रॉमिस करते, त्या संधीचं नक्कीच मी सोनं करून दाखवेल. आणि मला आशा आहे, प्रभाग क्रमांक 5 मध्ये सगळेच लोक मला भाजपाचे उमेदवार म्हणून स्वीकार करतील आणि प्रचंड बहुमताने माझा जो काही आहे तुम्ही एक्सेप्ट कराल ऍज अ नगरसेवक. तर मी धन्यवाद देते. Thank you.
धन्यवाद. आम्ही खूप खुश आहोत. या दिवसाची वाट आम्ही जवळपास मागील खूप महिन्यांपासून बघत होतो आणि सातत्याने आम्ही संपर्कामध्ये होतो दादांच्याही आणि आमच्या त्या खोपोलीचे जे नेतृत्व करत आहेत आमचे यशवंत दादा, त्याचबरोबर आमचे शहर प्रमुख इंगुळकर साहेब, या सर्वांच्या संपर्कात होतो. आणि आज भाजपामध्ये प्रवेश करण्याचा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे, ती भाजपाची जर आपण कार्य करण्याची पद्धत बघितली की देशामध्ये आज नरेंद्र मोदी जे आहेत आपले पंतप्रधान, यांचं काम खूप छान आहे. आज संपूर्ण कालच आपण जर बघितलं की त्या बिहार इलेक्शनमध्ये सुद्धा खूप छान आपल्याला एक सक्सेस त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि जर विकास करायचा असेल तर आपल्याला ज्या पद्धतीने फडणवीस साहेब या ठिकाणी राज्यामध्ये काम करत आहेत आणि इतर आमच्या महायुतीतले इतर सगळेच घटक, म्हणजे आम्ही ज्या पक्षामधून या ठिकाणी येत आहोत, म्हणजे आमचे स्वतःचे आमदार सुद्धा तसं पाहायला गेलं तर फडणवीस साहेबांच्या बरोबरीलाच काम करत आहे. आणि प्रशांत दादांचं काम आम्ही ज्या ज्या वेळेस नवी मुंबई साईडला फिरायला येत असतो त्यावेळेस आम्ही बघत असतो ज्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी विकास केलेला आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली शहरामध्ये आणि महत्वाचं म्हणजे प्रभाग क्रमांक 5 जो खरं म्हटलं तर खरं खूप दिवसांपासून, मागील काही वर्षांपासून विकासापासून खूप मागे राहिलेला आहे, तो प्रशांत दादांच्या नेतृत्वाखाली आणि खोपोली भाजपाच्या संपूर्ण टीमच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला आवडेल. आणि आम्ही मनाने खूप खुश आहोत की आम्हाला आज तुम्ही स्वीकारलंय आणि आम्हाला या ठिकाणी तुम्ही आपलं आपलंसं करून घेत आहेत. धन्यवाद.
बोला भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.